नमस्कार, मैं Rahul Kulkarni और मेरे साथ वही लोग जुड़े हैं और इनका मीडिया के ऊपर बहुत बड़ा ऑब्जेक्शन है। और मैं मानता हूं कि ऐसी एक उन्नीस साल की लड़की है, उसने कोई पोस्ट की है और जैसे कोर्ट ने कहा कि ये पोस्ट उसने दो घंटे के अंदर डिलीट भी की थी, वो क्रिमिनल नहीं थी। और आज कोर्ट ने कहा कि आप एक उन्नीस साल के लड़की को क्या करना चाहते हो, उसको क्रिमिनल करना चाहते हो या फिर उसको रेडिकलाइज करना चाहते हो। तो मुझे लगता है कि जो उनके आपके फैमिली मेंबर है शायद, आप उनकी कौन लगती है?
जी, मैं उसकी आंट।
तो आपका मीडिया के ऊपर बहुत बड़ा ऑब्जेक्शन है।
नहीं, मुझे मीडिया के साथ ये है कि अननेसेसरी आपने उसको विक्टिम किया है एंड जब आपको उस रूट्स नहीं पता है तो आप उसको क्यों इतना एक्सपोज करके इतना ये कर रहे हो। आज जब कोर्ट का ऑर्डर आ गया तो media should say sorry to her because the future is too like बहुत आगे तक उसको जाना है, बहुत आगे तक उसको जाना है एंड स्टॉप कर।
नहीं नहीं, उसमें उन्नीस साल की लड़की का चेहरा दिखाया, यही आपके लिए ऑब्जेक्शनेबल बात है।
नहीं, उसको चेहरा भी दिखाया, उसको विक्टिम करार दिया, उसको जिहादी का टैग दिया।
जिहादी भी बोला गया।
यस, जिहादी भी बोला गया, ये सब उसके साथ किया गया। She is very innocent, nineteen year old, उसको कुछ चीजें उसको पता भी नहीं है कि बाहर क्या चल रहा है। She is only student and उसकी उसकी लाइफ वही है, स्टडी एंड ऑल.
देखिए, मुझे मुझे ज, जब लगता है, जब मैंने इस पूरे मामले को देखा तो मुझे लगा कि उसका कश्मीर का ओरिजिन होना शायद उसको ज्यादा तवज्जो दिया गया है।
So what is wrong if if उसके मदर प्लेस कश्मीर है, she born in Kashmir, she is going to Kashmir, so what is wrong?
और वैसे भी उन्नीस साल बीस साल तो यहीं पे रह रही है, पुणे से रह रही है।
Yes, Poona से स्टडी यहाँ पर हुई है उसकी।
उनकी माताजी ने एमबीए किया है पुणे में।
Yeah, she is
But she was born there, but she's raised.
She is born there.
Yeah, she was raised here. She's always been in Pune. She was in Hutchings High School, and she's always been in this country. And she's a citizen of this country. But the people of this country has framed her in a very bad image.
Correct. और मैं आपको बता दूं कि उस दिन जब ये पोस्ट आई तो सिंहगढ़ इंस्टीट्यूट में जो हुआ वो बहुत हॉरिफिक था, ऐसे इन लोगों का कहना है, क्योंकि उस समय क्या हुआ था,
yes yes we were not safe, my my niece were not safe over there.
नहीं उस दिन क्या हुआ?
उस दिन उन्होंने वहां पर हल्ला किया, लड़कों ने मोर्चा निकाला, उसके अगेंस्ट नारे लगाए, जो कि ethically ethically that is wrong.
There was a mob
Ethically उन्होंने ये सब चीजें नहीं करनी चाहिए।
और उसको कितने बजे अरेस्ट किया गया फिर? कितने बजे अरेस्ट किया गया?
that we're not yet fully aware.
Right, लेकिन वो अभी बीस दिन से शायद मुझे लगता है कि जेल में ही है।
बीस दिन से जो जेल में नहीं है, पहले उसको पुलिस कस्टडी में रखा था, फिर उसको जेल लेके गए.
राइट. अभी दोनों का मतलब एक ही हो गया ना, क्या बिहाइंड कस्टडी है वो.
Yeah.
आपने कहा कि वो brilliant student.
Brilliant. She's always been a topper in her class, always been a topper. And taking such a student and then framing her in such a bad light and such a bad im- image after she apologized. There is no mention of her apologies throughout the news, throughout the post, throughout anything. There's no mention of her apology.
That came out into the court today, I think.
Yes, that came out in the report today.
Right. और कोर्ट ने आज जो कहा उसको लेके आप सेटिस्फाइड है?
Yes, absolutely.
Yes, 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 absolutely.
We are very happy.
वो जो दो वर्ड मुझे बहुत इंपॉर्टेंट लगे कि एक तो उसको क्या आप करना चाहते हो, उसको क्रिमिनल करना है या फिर रेडिकलाइजेशन की बात, आप उसको कैसे देखते हैं?
No, we are very happy with the court's decision. We have always believed in the judicial system of our country, always believed in the law, and we are very happy that this judgment came out today. कि सारी चीजों को नजर रख के जो आज जजमेंट निकाला है, we are very happy with that.
Right, लेकिन कई लोगों को ये भी लगेगा कि जो मूलतः जो पोस्ट थी, जो उसने फॉरवर्ड किया था, वो भी नहीं करना चाहिए. Do you think so?
Well,
We don't want to speak about that. We don't want to speak about it. नहीं करना चाहिए था.
no,
It was not this much big mistake.
Correct, it was a smaller one.
there are bigger problems in this country, honestly. And a post that,
There are so many criminals in this country, but they were not treated like this.
तो अभी आज कितने बजे उसको, बाकी सब लीगल प्रोसेस हो रही है और आज वो बाहर आए, तो आज बोला गया कि she will be free today.
yeah, yes, that's what we got to know from the news article.
Thank you so much. We need to talk to you again. हे बघा, असं आहे की ही जी घटना घडली ती अ, ज्या पद्धतीनं न्यायालयाने आज म्हटलंय की ही चुकीची घटना आहे, तिला तुम्ही काय करू इच्छित होता? एक छोटीशी मुलगी आहे, तिने अशा पद्धतीने एक पोस्ट केली आणि त्या पोस्ट नंतर तुम्ही ज्या पद्धतीचा भाव व्यक्त केला त्याबद्दल कोर्टाचे दोन शब्द अत्यंत महत्वाचे आहेत, ते पुन्हा पुन्हा सांगायला हवे. रॅडिकलाइज का करत आहात? यातनं काय होईल तर लोक जास्तीत जास्त कट्टरवादी बनतील. आणि दुसरा भाग जो व्यक्त केला गेला आहे तो आहे तो म्हणजे ह्या मुलीनं जी चूक केली असं तुम्हाला वाटतं तर इन्स्टिट्यूटनी, सिंहगड इन्स्टिट्यूटनी तिला पुरेसा वेळ दिला होता का की ज्यामुळं ती तिचं म्हणणं काय ते मांडू शकेल, आणि असं नसताना तुम्ही तिला का नेलं? नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. वकील साहेब, अ, मराठीत बोलायचं हिंदीमध्ये चालेल ना?
हो, मराठीत मराठीत हो, मी ॲडव्होकेट एच डी सय्यद.
हा, सय्यद साहेब, आज काय झालं कोर्टात आणि आता काय होणार?
हां, नाही, आता हाय हायकोर्टात अ, दुपारपर्यंत जी ऑर्डर झाली तर अ, त्याच्यानंतर हायकोर्टाने आता तिला बेल ऑर्डर करणार आहेत आणि ते कन्फर्मेशन मेल थ्रू जेलला येणार, मग तिला इथं रिलीज होणार.
ओके, हे आजच सगळी प्रक्रिया?
हो, आजच आजच आजच.
ओके, त्याला काय शुअरिटी द्यायला सांगितली कोर्टाने?
हो. नाही, काही नाही सांगितली.
प्लेन?
हो, प्लेन प्लेन.
मग तुमच्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये
नाही, फर्स्ट फर्स्ट आणि landmark judgment is the best judgment of High Court.
Correct. ever आणि करेक्ट.
हां, लँडमार्क जजमेंट. येस,
पण शुअरिटी न देता एखाद्याला जामिनीवरती सोडणं हे असं होतं का नॉर्मल?
शुअरिटी न देता. हो हो होतं ना, पर्सनल बॉन्डवर सोडता येतं.
राईट. पण ह्या केसमध्ये पर्सनल बॉन्ड द्यायचा आहे,
हां, सोड हो हो आता ते अजून कन्फर्मेशन तिथून नाही आहे, ऑर्डर नाही.
अटी माहिती आहे. ओके.
हां,
आता जेव्हा वकील साहेब आपण लँडमार्क जजमेंट म्हणतो तेव्हा काय काय झालं कोर्टामध्ये मला सांगा. का म्हणायचं याला लँडमार्क जजमेंट?
आणि कोर्टाने कसं एखादी पोस्ट वाय हे केली आणि ती दोन तासात डिलीट केली, त्याच्यानंतर तिच्यावर त्या ज्या प्रॉसिक्युशन केलं तिच्यावरती, that is the bogus bogus. ते एकोणीस वर्षाची आहे आणि एकोणीस वर्षाची आणि तिच्याविरुद्ध काही गुन्हे वगैरे नाहीत. असं असताना पोलिसांनी किंवा जे काही इन्स्टिट्यूट आहे त्यांच्यामार्फत तिला रिस हां रिस्ट्रिकेट करण्यात आलं विदाऊट शो कॉज नोटीस, ते पण म्हटलं हायकोर्टाने त्याच्यामध्ये.
सिंहगड इन्स्टिट्यूट.
तर ते सगळे जे इन्स्टिट्यूटचे लोक, पोलीस पोलीस अधिकारी तिथं हजर होते, त्यांना हायकोर्टाने सगळे जाब विचारलेत आणि त्याच्यानंतरही आता बेल ऑर्डरसाठी ॲप्लिकेशन द्यायला लावलं, मूव्ह करायला लावलं. तर आता ती
तीन महत्वाचे मुद्दे आहेत वकील साहेब. एक आहे रेस्टिकेट का केलं, त्याच्याबद्दल जरा सांगा काय झालं नेमकं, कोर्टाने काय म्हटलं?
रेस्ट्रिकेट का केलं विदाऊट शो कॉज नोटीस? नाही, ते ते तिच्या विरुद्ध ऑफेन्स रजिस्टर झाल्यानंतर तिला ताबडतोब रिस्ट्रिक्ट करण्यात आलं. तर असं असं व्हायला नाही पाहिजे. ती क्रिमिनल नाही आहे. एकोणीस वर्षाच्या मुलीला तुम्ही क्रिमिनल बनवू इच्छिता का, असं हायकोर्टाने प्रश्न टाकलाय इन्स्टिट्यूटला आणि पोलिसांना.
बरोबर, करेक्ट.
हो,
दुसरा एक मुद्दा आला ते म्हणजे ज्या वेळेला गव्हर्नमेंटच्या प्लीडरनी असं म्हटलं की हे राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे, तर कोर्ट असं म्हणाल की ह्याच्यात कसली देशभक्ती आहे, तो काय मुद्दा होता?
नाही नाही तसं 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 काही नाही, तसं काही नाही म्हटलं हायकोर्टाने. हो, हायकोर्टाने सांगितलं, हायकोर्टाने उल्लेख केला आहे सेक्शन आर्टिकल फॉर्टीन नाईन्टीन की violation of fourteen and nineteen. त्या प्रत्येकाला हां प्रत्येकाला फ्रीडम आहे, फ्रीडम आहे स्पीच करण्याचा, लिबर्टी ऑफ राईट ज्याला म्हणतात, त्याचं व्हायलेशन होतं आहे असं कोर्टाने ऑर्डरमध्ये म्हटलं आहे.
फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, अभिव्यक्ती. हम्म हम्म अजून एक महत्वाची ऑर्डर दिली कोर्टाने की अशा एखाद्या विद्यार्थ्याच्या विरोधामध्ये अशी कारवाई करून त्याला तुम्ही रॅडिकलाइज करत आहात, ते नेमकं काय घडलं कोर्टामध्ये?
येस येस तर ते ते कसं रिफॉर्मेटिव्ह पाहिजे. तर ते त्यांना समजा एखाद्याने चूक केली तर तिला डायरेक्ट ऑफेन्स रजिस्टर नाही व्हायला पाहिजे.
चूक केली.
असं माझं पण, मी मी सिनियर लॉयर आहे, एकोणचाळीस एकोणचाळीस वर्षाची प्रॅक्टिस आहे माझी, तर असं पहिल्यांदा घडलं.
पण तिथे जो शब्द वापरला कोर्टाने, भले ती ओरल ऑर्डर आहे, पण त्याच्यामध्ये रॅडिकलायझेशन हा जो शब्द वापरला तो काय आहे, कसल्या संदर्भात आला तो?
ओव्हरऑल ऑर्डर आहे ती. नाही, हेच जे ऑफेन्स रजिस्टर केला तिच्या विरुद्ध तसं नाही व्हायला पाहिजे.
राईट.
हां, तुम्ही तिला असं हायकोर्टाने प्रश्न टाकलाय त्यांना की तुम्ही एकोणीस वर्षाच्या मुलीला क्रिमिनल बनवू इच्छिता का, असं हायकोर्टाने हे केलंय, त्यांना जाब विचारलाय.
तुम्ही समाधानी आहात?
Yes, definite landmark judgement of the honourable high court.
correct Correct. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये कुटुंबाला जो त्रास सहन करावा लागला,
Yes, डेफिनेटली खूप त्रास झाला आणि तिची बदनामी झाली, बदनामी पण झाली ती मुलीची.
आणि मीडियाने मोठ्या प्रमाणात बदनामी केली, बरोबर ना?
हां, हो हो डेफिनेट. येस.
माध्यमांनी तिला दहशतवादी ठरवलं, त्याच्यानंतर तिला काय तिचे चेहरे फोटो दाखवले
आणि आणि एक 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 असं आहे की ती आजारी आहे, तिला अपेंडिक्सचा त्रास आहे.
मुलीला त्या.
हो, ऑनरेबल कुलकर्णी साहेबांनी होम फूडची ऑर्डर केली सतरा तारखेला, पण तिला होम फूड देण्यात आलं नाही सतरा ते एकवीस पर्यंत.
नाही, हे कोर्टाची ऑर्डर असून
हो, कोर्टाची ऑर्डर असून त्यांनी अशी वेगळी कारणं सांगून ज्यावेळेस शोकॉज नोटीस निघाली त्यांना, त्याची त्याच्यानंतर त्यांनी कोर्टाला एक फेक रिपोर्ट दिला, मेडिकल रिपोर्ट, की काही गरज नाही देण्याची असं. म्हणजे जेल अथॉरिटीने कोर्टाला एक लेटर पाठवले होतं.
आता एक दोन संधी आहेत तुम्हाला. एक म्हणजे सिंहगड इन्स्टिट्यूटच्या विरोधामध्ये काही कारवाई करावी असं तुम्हाला वाटतं का?
नाही आता ते नाही आता it will it will decide.
तो एक भाग झाला. Okay, fine. पण ज्या संस्था होत्या, म्हणजे पोलीस संस्था आहे याच्यामध्ये आणि जेल ऑथॉरिटी पण आहे, ह्यापैकी कोणाच्या विरोधामध्ये
आता नाही अजून तर आता हे हे झाल्यानंतर आम्ही बसू, डिसाईड करू. ॲडव्होकेट फरहाना शाह तिथं आहेत हायकोर्टात, त्यांच्या डायरेक्शनप्रमाणे मग बाकी जे काय असेल ते करू आम्ही. रिट पिटिशन वगैरे मार्फत क्वॅशिंगसाठी जाता येईल.
एफ I R क्वेश्चनसाठी, कारण त्यात क्रिमिनल प्रोसिडिंग होणारच आहे, बरोबर ना?
हां, एफ I R क्वॅशिंगसाठी. हो हो येस येस
कोर्टाने असं म्हटलं की क्रिमिनल प्रोसिडिंग होणार आहे, मधल्या काळामधल्या ह्या गोष्टी योग्य नाहीत.
हो हो
आणखीन एक शेवटचा मुद्दा, तिचे दोन पेपर राहिलेले आहेत
योग्य म्हणजे हा, ते को कोर्टाने सांगितलं तिला सेपरेट ते जे पेपर्स राहिलेत तर एक्झाम देण्याची संधी द्यावी.
आणि तीन पेपर तर ते देऊ शकणार आहे, पण जे गव्हर्नमेंट प्लीडरनी म्हटलं की तिला पोलीस बंदोबस्तामध्ये पेपर द्यायचा, तिथे काय म्हणाल कोर्ट?
हा, इन्स्टिट्यूट. हो, नाही, त्याला त्याला हे केलं का कोर्टाने? नाही, कोर्टाने सांगितलं तशी काही गरज नाही, ती क्रिमिनल नाही आहे आणि तशी काही गरज नाही, तिला सेपरेट हॉल द्या आणि तिला ते पेपर तिचे कंप्लीट करू द्या, दोन राहिले.
Thank you so much वकील साहेब.
Yes yes.
हे जजमेंट का महत्वाचं आहे बघा, याच्यामध्ये चार पाच महत्वाचे शब्द वापरले गेलेत. एक, तुम्हाला तिला काय करायचंय, ती काय गुन्हेगार आहे का? तिला गुन्हेगार नसताना तुम्ही गुन्हेगारा सारखी वागणूक का दिली?
Khatija Shahabuddin Shaikh, Khatija Shahabuddin Shaikh.
तुम्हाला त्याच्या वरच्या कारवाई म्हणजे तिच्यावरच्या कारवाईनंतर ती जास्त रॅडिकल होईल, म्हणजे तिच्यामध्ये आणखी कट्टरपणा येईल असं अपेक्षित आहे का? आणि जेव्हा सरकारी पक्षाच्या वतीनं तिला पोलीस बंदोबस्तामध्ये पेपर द्यावा अशा पद्धतीचा एक सल्ला किंवा एक पर्याय दिला होता कोर्टाने, ते पण मांडलं नाही कोर्टाने. असं वातावरण तिच्यासाठी का तयार करायचं असं कोर्ट म्हणाला. माझ्या मते एक प्रश्न आपल्या परराष्ट्र सचिवाला पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्याच्या संदर्भात विचारला गेला होता. तो प्रश्न असा होता की पाकिस्तानचे लष्करी अधिकारी असं म्हणाले की भारतीय माध्यमामध्ये ऑपरेशन सिंदूरबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात, तर त्यावरती आपले परराष्ट्र सचिव असं म्हणाले की भारतामध्ये लोकशाही आहे म्हणून ते प्रश्न विचारले जात आहेत, पाकिस्तानला त्या लोकशाहीचा अर्थ तरी काय माहिती. आणि म्हणून जे उत्तर भारतामध्ये प्राध्यापकाच्या बद्दल घडलं आणि ह्या एकोणीस वर्षाच्या मुलीबद्दल घडलं, माझ्या मते ते खरोखर लँडमार्क जजमेंट आहे. आपल्या सगळ्याच कट्टर विचारसरणीच्या डाव्या आणि उजव्या मंडळीने ते लक्षात घ्यायला हवं. हाच तर प्रयत्न होता पाकिस्तानचा की धार्मिक ध्रुवीकरण व्हावं, जे सन्माननीय बॉम्बे हायकोर्टाने आज मांडलं.